परमादरणीय व्यासपीठ आणि श्रोत्यामध्ये बसलेले मंदाताई, प्रथमचा मी समर्थ सेवा मंडळाचा आभारी आहे की मला या कार्यक्रमाला सामील करून घेतलं. आणि मला आनंदही असा आहे की समर्थ सेवा मंडळाच्या स्थापनेपासनं हे मला प्रत्यक्ष कार्य बघता आलं. म्हणजे मला आठवत आहे की वसंतराव वैद्य, डॉक्टर वसंतराव वैद्य हे सेवा मंडळ स्थापना होते, डॉक्टर माधवराव हेरळीकर होते आणि अशी बरीच मंडळी, कितीतरी नावं घेता येतील की ज्या आठवणी स्मृती मला आता आठवतात की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तिथं काम करणारी माणसं ही दिनकरबाबा बिवलकर असतील, कुलकर्णीबुवा असतील, अय्याबुवा असतील. आत्ता मी श्रीधर कुटीत जाताना मला खाली फरशी दिसली, पुवा लेले बुवा, तर लेले बुवांची आठवण झाली. त्या फरशीला प्रदक्षिणा घालून मी आत गेलो, कारण मला त्या जुन्या आठवणी, ह्या लोकांच्या कार्यकर्त्या लोकांच्या आठवणी, ह्या त्यांच्याबरोबर काम करता आलं. मी माझे वडील हे समर्थ सेवा मंडळाबरोबर भिक्षेला जात असो. मी त्यावेळा 7-8 वर्षाचा असेल, माधवराव हेरळीकरांच्याकडे ती भिक्षा झाल्यानंतर उतरवली जायची आणि मी दररोज भिक्षेत यावं म्हणून त्यातला एक पैसा मला दिला जायचा की दुसऱ्या दिवशी मी यावं. तर अशा रीतीनं ते मला ह्या स्मृती सगळ्या आठवणी झाल्या आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत या मंडळींनी सेवा मंडळाच्या वतीनं चालव जे जे लोक सज्जनगडावर होते त्यांची फक्त एक समर्थांचे विचार प्रसार करणे आणि सज्जनगडचा विकास करणे एवढ्याच ध्येयाने ते प्रेरित झाले होते. कुठलाही अभिनिवेश हा त्यांच्याकडे अजिबात नव्हता. अशा मग अत्यंत प्रतिकूल प्रतिकूल परिस्थितीत सज्जनगडच्या विकासाचा हा शुभारंभ, पायाभरणी त्यांच्या हातनं झाली. आता गेले 75 वर्ष समर्थ सेवा मंडळाचं एक प्रबल स्थान आहे की समर्थांचा प्रसार आणि समर्थांचा वाङ्मय प्रचार करणं हे समर्थ सेवा मंडळाचं एक बलस्थान आहे. त्या बलस्थानामुळं समर्थांचे विचार ह्या समाजाच्या तळागाळापर्यंत गेले आणि समर्थांच्या वाङ्मयाचं प्रबोधन सामर्थ्य हे समाजापुढं आणण्याचं कार्य हे सेवा मंडळानं केलं आहे. त्याबद्दल सेवा मंडळाचं निश्चितच कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. आणि आता आपण जसे ह्या गोष्टीचे जास्त महत्त्व काय आहे की जशी विज्ञानाची प्रगती होती आहे त्याचबरोबर मूल्यांचा ऱ्हास होतो आहे. त्यामुळं वैज्ञानिकत्व वाढल्यामुळं ऐहिकता वाढली आहे, आणि ऐहिकतेच्या माध्यमातून मात्र मूल्य ही त्या कमी होत चालले. प्रत्येकालाच असं वाटतं की पुढची पिढी कशी घडणार आहे, माझी मुलं कशी घडणार आहेत, इंग्लिश मिडियम झाल्या त्यांचा संस्कार कोण करणार त्यांना, हे असे सगळ्या समाजात एक अस्वस्थता आहे. अशा वेळी समर्थ वाङ्मयाचा प्रसार होणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्या समर्थ वाङ्मयाच्या प्रसाराचं सामर्थ्य क्षीण होणार नाही याचा समर्थ सेवा मंडळ काळजी घेत आहे. त्या कार्याला माझी शुभेच्छा आहे. या समाज प्रबोधनाच्या माध्यमातून, समर्थ सेवा मंडळाच्या माध्यमातून, समर्थ सेवा मंडळाच्या जास्तीत जास्त समर्थ समाजसेवा घडावी. समाजातले अज्ञान, अविवेक आणि अज्ञान, अविवेक किंवा आळस किंवा विषमता हे दूर करण्यासाठी या सेवा मंडळाच्या माध्यमातून कार्य व्हावं अशी मी समर्थचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जय रघु.